काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिल्ली येथील संसद भवनात हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य केले असून याबाबत आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 5 वाजता विश्व हिंदू परिषदेतर्फे राहुल गांधी यांचा तीव्र निषेध करत आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी समस्त हिंदू धर्मियांचा अपमान केला असून काँग्रेसमध्ये हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने असून आता तरी त्यांनी बोध घ्यावा. राहुल गांधी यांनी समस्त हिंदू समाजाचा अपमान केला असून त्यांनी तत्काळ माफी मागावी अशा तीव्र भावना विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या आहे. आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 5 वाजता टावर चौकात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांतर्फे आंदोलन करण्यात आले.
आज हिंदू जनजागृती समितीतर्फे आज आंदोलन करण्यात आलेलं आहे.
बजरंग दल.
राहुल गांधी यांनी संसदेतील चर्चेच्या दरम्यान हिंदू समाजाबद्दल अवमानकारक व समाजामध्ये संपूर्ण विश्वामध्ये गैरसमज पसरवणारी अशी टिप्पणी केली, अपमानकारक भाषा वापरली की हिंदू समाज हा हिंसक आहे, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते हिंसा आणि द्वेष करतात, अशा प्रकारची टिप्पणी त्यांच्याकडून करण्यात आली. वास्तविक पाहता एखाद्या राजकीय पक्षाबद्दल किंवा एखाद्या संघटनेबद्दल ते बोलले असते तर हे समजण्यासारखं होतं, मात्र त्यांनी संपूर्ण हिंदू समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध करत आहे. राहुल गांधी हे काही कोणीतरी रस्त्यावर फिरणारा सामान्य व्यक्ती नाही आहे, तर ते एका राजकीय पक्षाचे प्रमुख नेते आहेत. इतकंच नाही तर संसदेतील विरोधी पक्षनेते आहेत. असं असताना या व्यक्तीने जबाबदारीने वागलं पाहिजे, जबाबदारीने बोललं पाहिजे. मात्र त्यांच्या या वक्तव्यातून त्यांची बालबुद्धी दिसून येते आणि फक्त बालबुद्धीच नाही तर हिंदू समाजात त्यांच्या मनामध्ये किती द्वेष भरलेला आहे त्याचं त्यांचं हे वक्तव्य एक उदाहरण आहे. आणि या वक्तव्यातून त्यांनी संपूर्ण हिंदू समाजाला जे आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राहुल गांधींना इशारा देऊ इच्छितो की त्यांनी त्यांच्या या वक्तव्याबद्दल ताबडतोब माफी मागावी आणि हिंदू समाजाबद्दल याच्यापुढे अशी आगळीक त्यांच्या हातून घडणार नाही याची ग्वाही द्यावी, अशीच आमची मागणी आहे. देवेंद्र भावसार, विश्व हिंदू परिषद विभाग सहमंत्री.